खातेवाटप झाल्यानंतर आता maharashtraत पूर्ण मंत्रिमंडळ अस्तित्वात आलंय. भाजपमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर नंबर दोनचं महसूल खातं चंद्रशेखर बावनकुळे यांना मिळालंय. महसूल खातं म्हणजे भाजपनं त्यांच्या संयमाचंच त्यांना दिलेलं बक्षीस आहे. खातेवाटपात भाजपला सोळा कॅबिनेट आणि तीन राज्यमंत्रीपदं देण्यात आली आहेत. भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांना मिळालेलं महसूल खातं म्हणजे भाजपनं त्यांच्या संयमाचंच त्यांना दिलेलं बक्षीस आहे. कारण दोन हजार चौदामध्ये फडणवीसांच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेल्या बावनकुळे यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तिकीट नाकारण्यात आलं होतं. पक्षाचा आदेश शिरसावंद्य मानून बावनकुळे यांनी तो निर्णय स्वीकारत पक्षासाठी काम केलं. अखेर पक्षानं त्यांना दोन हजार बावीसमध्ये प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. बावनकुळे यांचं विधान परिषदेत पुनर्वसन करण्यात आलं. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं पुन्हा एकदा बावनकुळे यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यांना कामठीतून उमेदवारी दिली. विधान परिषदेचा चार वर्षांचा कार्यकाळ बाकी असताना देखील बावनकुळे निवडणुकीच्या मैदानात उतरले. लोकसभेच्या निवडणुकीत कामठी विधानसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला तब्बल सतरा हजार मते कमी पडली. त्यामुळं ही निवडणूक बावनकुळे यांना जड जाईल अशी शक्यता होती. मात्र बावनकुळेंनी मोठा मताधिक्यानं विजय मिळवला. मंत्रिमंडळात भाजपकडे असलेल्या खात्यांमध्ये गृह खात्यानंतर महसूल हे दुसरं मोठं खातं भाजपकडेच आहे आणि तेच खातं चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे देत भाजपमध्ये त्यांचा क्रमांक नंबर दोनचा असेल असे संकेत भाजपनं दिले आहेत. भाजपचा मुख्य मतदार हा ओबीसी आहे, त्यामुळं बावनकुळे हे मंत्रिमंडळातील प्रमुख ओबीसी चेहरा असतील हे देखील स्पष्ट आहे.
माननीय मुख्यमंत्री यांनी आणि आमचे नेते देवेंद्र फडणवीसजींनी मला महसूल खात्याची जबाबदारी दिली आहे आणि या खात्यामध्ये संपूर्ण महसुली जो आमचे कायदे आहेत, ज्या कायद्याने शेतकरी शेतमजुरांना आणि समाजाच्या शेवटच्या माणसाशी संबंध आहे अशा महसुली कायद्यामध्ये काही सुधारणा आवश्यक आहे. या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जर चांगल्या सुधारणा आणल्या तर या maharashtraला आपल्याला विकासाकरता पुढे नेता येईल. छोट्या छोट्या कारणामुळे अनेक विकास प्रकल्प थांबले आहे, त्यालासुद्धा आम्ही पुढे नेणार आहोत. शहाऐंशी हजार झुडपी जंगलाच्या जमिनी ज्या दाखवल्या आहेत, झुडप नाही, जंगल नाही, पण जमिनीवर नोंदी आल्या आहेत. या शहाऐंशी हजार हेक्टर जमिनी ज्या प्रामुख्याने vidharbhaतल्या आहे, याबद्दलची सुप्रीम कोर्टमध्ये केस सुरू आहे.